नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ आणि फलदायी असतो, परंतु त्यातल्या त्या सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे श्रावणी सोमवार. अनेक कुटुंबामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास कसा करावा, उपवास केला असेल तर त्या उपवासाच्या दिवशी काय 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 खावे, या उपवासाला भगर चालते का, उपवास कोणत्या पदार्थ खाऊनच सोडावा जेणेकरून तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल, आणि हा उपवास कधी सोडावा, संध्याकाळी की दुसऱ्या दिवशी, या दिवशी कोणत्या गोष्टी चुकून देखील करू नयेत, अशी उपवासाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यंदा श्रावणाची सुरुवात ही 25 जुलैपासून होत असून 23 ऑगस्टपर्यंत श्रावण महिना जो आहे तर तो असणार आहे. श्रावण अमावस्या ही 23 ऑगस्टला असणार आहे. त्या दिवशी श्रावण समाप्त होणार आहे. यावर्षी श्रावणामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहे, त्यामुळे चारही सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे वेगळं असतं, परंतु सर्वात महत्त्वाचं व्रत म्हणजे श्रावणी सोमवार, कारण की श्रावणी सोमवार केलेली पूजा व्रत याचे तात्काळ फळ आपल्याला मिळत असते. ज्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रावणी सोमवारचा उपवास जरूर करावा. श्रावण हा अनेक आणि वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. काही लोक हा संपूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतात, तर काही जण प्रत्येक श्रावणातले सोमवार करतात, काही जण फक्त एक वेळेस जेवण करतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे श्रावण महिना पाळला जातो. सोमवार हा शंकराचा आवडता वार आहे, म्हणून शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला, अविवाहित मुलीसुद्धा उपवास करतात. अनेक महिला सुखी वैवाहिक जीवनासाठी श्रावणी सोमवारचे व्रत करतात, तर अविवाहित मुली योग्य जोडीदार मिळावा यासाठी व्रत करतात. तसेच जे लोक श्रावणी सोमवार भगवान शिवशंकराची धार्मिक पूजा व्रत करतात त्यांना सर्व सुख व समृद्धी जीवन प्राप्त होते, कारण की या काळात देवी पार्वतीने भगवान शिवशंकर यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास केला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित मुलींनी श्रावणी सोमवार उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. म्हणूनच विवाहित महिलांबरोबरच अविवाहित तरुण तरुणीसुद्धा हे व्रत खरंच करू शकतात. उपवास प्रत्येकानेच धरावा, परंतु तो सिद्धीस देखील न्यावा. म्हणजे शरीर, मन, आत्मा यांच्या शुद्धीसाठी आणि सिद्धीसाठी उपवास हा महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करत असतो त्या दिवशी आपण आपल्या मनाचे शुद्धता देखील केली पाहिजे. थोडक्यात तर या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नये, कोणाबद्दलही आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ नयेत, घरामध्ये वादविवाद भांडणे करू नयेत. थोडक्यात काय, उपवास करत असताना शक्य असेल तेवढे आपले चित्त शांत ठेवावे. मनामध्ये कोणाबद्दलही विकल्प, वाईट विचार, शंका आणू नयेत. कारण की उपवासाचा खरा अर्थच असा आहे की उपवास म्हणजे जवळ आणि वास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास. परमेश्वराच्या जवळ आपण जेवढे निवास करतो, मंत्रांचा जागर, त्या देवाचे नामस्मरण, भजन, कीर्तन, जप हे सर्व करणे याला उपासना म्हणतात. शारीरिक उपासना बरोबरच उपासनेला देखील तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तेवढी भगवान शिवशंकराची उपासना करावी. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा, शिवलीलामृताचा अध्याय वाचावा किंवा महादेवाच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. जे लोक श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहेत त्या लोकांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही भगवान महादेवाची अगदी मनोभावे पूजा करू शकता. शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी शिवलिंगाची विधिवत पूजा करू शकता आणि दिवसभर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकराचे दर्शन घेऊ शकता. शंकरांना खूप काही करावं लागत नाही. फक्त एक तांब्याभर पाणी जरी आपण शिवाला अर्पण केलं तरी देखील ते खूप लवकर प्रसन्न होतात. या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. मग दिवसभरामध्ये तुम्ही दूध, केळी, दूध, फळे घेऊ शकता. जी फळे उपवासाला चालतात ती ताजी फळे आणि दुधाला समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. किंवा तुम्हाला फराळ करायचा असेल तर मग साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. परंतु बऱ्याच भागामध्ये श्रावणी सोमवारी भगर खाल्ली जात नाही. म्हणजे महादेवाचा जो जो उपवास असतो, श्रावणी सोमवार असेल, महाशिवरात्री असेल, हरतालिका असेल तर अशा महादेवाच्या कोणत्याच उपवासाला बऱ्याच भागामध्ये भगर खाल्ली जात नाही. काही जण फक्त दूध, फळे, भुईमुगाच्या शेंगा असे पदार्थ खाऊन पण उपवास करतात. आमच्या भागामध्ये पण श्रावणी सोमवारला भगर खाल्ली जात नाही आणि बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आहे, पण तुमच्या भागानुसार थोडीफार पद्धत वेगळी असेल तर तुम्ही त्यानुसार करू शकता.
बरेच जण उपवासाला तळलेले पदार्थ खातात, पण त्याऐवजी तुम्ही उकडलेले पदार्थ पण खाऊ शकता. जसे की रताळे, बटाटा असेल, शेंगदाणा असेल, भुईमुगाच्या शेंगा उकडून पण तुम्ही खाऊ शकता किंवा शेंगदाणा किंवा बटाटा उकडून त्यामध्ये हिरवी मिरची घालून एक उसळ पण बनवली जाते, त्या पद्धतीने देखील तुम्ही उसळ खाऊ शकता. पण वरईचे तांदूळ म्हणजे भगर ही बऱ्याच ठिकाणी खाल्ली जात नाही. भगर पचायला हलकी असते, त्यामुळे अनेकदा उपवासाला आपण भगर खात असतो, पण या उपवासाला भगर चालत नाही. त्यामुळे तुम्ही राजगिऱ्याचे पीठ, साबुदाण्याचं पीठ, शिंगाड्याचे पीठ या पदार्थापासून अनेक प्रकारचे वडे, थालपीठ करू शकता. काही ठिकाणी भगर बनवताना पण वरई किंवा तिखट न वापरता याचा गोड भात बनवतात. अशा पद्धतीने पण भगर बऱ्याच ठिकाणी केली जाते. तुम्ही देखील अशा प्रकारचे भगर तुमच्या भागामध्ये पद्धत असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. मग साबुदाणा खिचडी किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकता. किंवा ज्यांना फराळाचे पदार्थ किंवा पोटभरीचं खायचं नसेल त्यांनी राजगीर लाडू किंवा शेंगदाणा लाडू, खजूर, रताळे, फळे, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरी चालेल. बऱ्याच ठिकाणी सोमवारच्या व्रताला तिखट किंवा मीठ देखील खाल्लं जात नाही. म्हणजे जर तुम्ही साबुदाण्याची खिचडी करणार असाल तर त्यामध्ये तिखट मीठ न टाकता गोड खिचडी केली जाते, म्हणजे गोड खीर केली जाते, परंतु तिखट आणि मीठ खाल्लं जात नाही. काही जण फळे खातात आणि तिखट मीठ न वापरता साबुदाणा बनवला जातो. तर अशी ही पद्धत काही ठिकाणी असते. तुमच्या भागामध्ये अशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आमच्याकडे वरईचा भात फक्त वरीपासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाही. साबुदाणा खिचडी वगैरे खाल्लं जातं आणि दूध, फळे वगैरे खाऊन देखील लोक उपवास करतात. काही लोकांनी श्रावणी सोमवार केलेला असेल तर त्यांना प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळी उपवास सोडला तरीही चालेल, पण सकाळी किंवा आणि दुपारी तुम्ही काहीतरी हलका आहार घ्यावा आणि त्यानंतर सायंकाळी तुम्ही सात्विक भोजन करून मग उपवास सोडावा तरीसुद्धा चालेल. प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळत्यानंतरची सायंकाळ होते. जेव्हा आपण दिवे लागणीला देवाजवळ दिवा लावतो त्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवून मग उपवास सोडू शकता. हे सोमवारचं व्रत करत असताना अनेक भागामध्ये कांदा लसूण देखील खाल्ला जात नाही, त्यांच्याकडे ही पद्धत आहे, त्या प्रकारे तुम्ही करू शकता. काही जण कांदा लसूण हे तामसिक आहे त्यामुळे संपूर्ण श्रावण महिनाभर खात नाहीत, तर काही जण फक्त ज्या दिवशी आपला उपवास असतो त्या दिवशी खात नाही. शक्यतो श्रावणी सोमवारी तुम्ही देवाला नैवेद्य दाखवताना किंवा उपवास सोडवताना त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नये. कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण बनवून त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर उपवास सोडायचा आहे. मात्र उपवास सोडताना मांसाहार या महिन्यामध्ये पूर्णपणे टाळावा. संपूर्ण महिनाभर आपल्याला घरामध्ये सुद्धा किंवा बाहेर सुद्धा मांसाहार करायचा नाही. संपूर्ण श्रावण महिनाभर कोणाचाही उपवास असेल किंवा नसेल तरी देखील कुणीही महिनाभर मांसाहार करू नये. अंडे, मांस, मासे, मटण असे कोणतेही तामसिक पदार्थ आपल्याला या महिन्यामध्ये चुकूनही खायचे नाहीत. आणि सोमवारचा उपवास सोडताना सुद्धा तुम्ही शक्यतो कांदा लसूणचा वापर करू नका. पण मात्र श्रावणी सोमवार सोडताना तुमच्या जेवणामध्ये सात्विक अन्नाचा समावेश असला पाहिजे. त्यातल्या त्यात सोमवार सोडताना सर्वात महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागामध्ये सोमवार सोडताना ताटामध्ये मुळा हा असतोच. मग तो तुम्ही जेवताना तोंडी लावला तरी देखील चालेल किंवा तुम्हाला तसाच खाऊ वाटत असेल तरी देखील तुम्ही मुळ्याची भाजी करून तुम्ही खाऊ शकता. भाजी अगदी थोडा का होईना पण श्रावणी सोमवार सोडताना तुम्हाला मुळा हा थोडा खायचाच आहे, जेणेकरून तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. त्याचबरोबर या दिवशी रात्रीच्या जेवणामध्ये वरण, भात, मुळा, शेपूची भाजी, चपाती असे पदार्थ साधारण असायलाच हवेत. असे सर्व सात्विक पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे आणि मग संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. किंवा या पदार्थाच्या व्यतिरिक्त एखादी तिखट भाजी पण तुम्ही बनवू शकतात, पण त्याबरोबर एक पालेभाजीसुद्धा आपल्या आहारामध्ये असायला हवी. कारण की सांगायचं झालं तर श्रावणामध्ये बाजारामध्ये भरपूर पालेभाज्या येतात, त्यामुळे आपल्या ताटामध्ये एखादं तरी पालेभाजी असायलाच हवी. त्यातल्या त्यात आमच्याकडे शेपूची भाजी खाल्ली जाते या श्रावणाला, या श्रावणी सोमवाराला. मग ती तुम्ही बिना कांदा लसूणची बनवू शकता, डाळ मिरची वगैरे घालून, किंवा आपल्या रोजच्या जेवणामध्ये काकडी तर असतेच, पण त्या दिवशी आवर्जून खावा, तो म्हणजे मुळा. बऱ्याच ठिकाणी वरण, भात, अळूवडी, मुळा, शेपूची भाजी असे पदार्थ बनवले जातात श्रावणी सोमवार सोडवताना. थोडक्यात या दिवशी आपल्याला आहारामध्ये वरण, भात, तूप, एखादी पालेभाजी आणि मुळा असा सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. आणि या दिवशी कडधान्याचा जरी जेवणामध्ये समावेश करायचा म्हटलं तरी रात्री कडधान्य खाल्ली तर ती पचायला जड असतात, त्यामुळे शक्यतो रात्रीच्या वेळी कडधान्य खाणं टाळावं. आणि सोमवारी तरी आपण दिवसभर उपवास करणार आहोत आणि रिकाम्या पोटी असं जड पदार्थ खाल्ले तर आपल्याला शरीराला पचायला जड जातं. म्हणून तुम्ही सात्विकच पदार्थ बनवा, जेणेकरून आपल्याला पचायला हलके जातील. त्यासोबत तुम्ही पापड, लोणचं, एखादी वडी अळूवडी, सुरळीची वडी, कोथिंबीर वडी किंवा एखादा गोडाचा पदार्थ असेल किंवा दुधाची खीर असेल असे पदार्थ पण तुम्ही खाऊ शकता. तर मुळा तर खावाच लागणार आहे, कारण की मुळा खाण्याचे अनेक फायदे आहेत. मुळ्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम असतात. हे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हृदयविकाराचा धोका कमी होतो, रक्तप्रवाह चांगला राहतो. मुळामध्ये लघवीचे प्रमाण वाढवण्याचे गुणधर्म आहे, जे किडनीच्या आरोग्यासाठी देखील खूप चांगले आहे आणि शरीरातील विषारी घटक काढून टाकण्यासाठी सुद्धा मुळा प्रभावी आहे. मुळ्यामध्ये भरपूर पोटॅशियम सुद्धा असतात, त्यामुळे रक्तदाब हा नियंत्रित ठेवता येतो. तसेच थकवा दूर करण्यासाठी, झोप आणण्यासाठी प्रभावी आहे. या उपायामुळे मुळा काम करतो, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये मुळ्याचा सीझन असतो, त्यामुळे तुम्हाला बाजारामध्ये मुळा हा सहज मिळेल. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा श्रावणी सोमवार सोडताना मुळ्याचा समावेश आहारामध्ये नक्कीच करा. पण चुकून देखील धूम्रपान, मद्यपान किंवा तामसिक पदार्थाचं अन्नाचं सेवन या दिवशी करू नका. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. धन्यवाद.